shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा. हा स्पर्श केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडा आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, त्याचबरोबर आपल्यावर देवतांची विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे तुळशीचं. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष निर्माण होत नाही, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की जर आपण कोणत्याही कामानिमित्त बाहेर पडणार असतील आणि त्यावेळेस जर आपण तुळशीचं दर्शन घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होणार आहे. तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपल्याला एकादशीला तुळशीला जल अर्पण करायचं नसतं, त्याचबरोबर तुळशीची पत्र तोडायची नसतात किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा नाही करायचं असत. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा तर करायची पण लांबून करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हळद आणि कुंकू, त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून त्याचा एक गंध तयार करायचा आहे आणि ह्या गंधाने जे आपल्याला तुळशी वृंदावनवर एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हळद कुंकू अक्षदा लांबूनच अर्पण करायचे आहेत. हात जोडून नमस्कार करायचा. तुळशीभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशी वृंदावनाला आपल्याला स्पर्श करायचा, उजवा हात आपल्याला तुळशी वृंदावनाला लावायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व दैवी शक्तींचा प्रभाव खूपच जास्त असतो आणि त्यामुळे जर आपण त्यावेळेस हे उपाय केले तर आपल्याला केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक उपायामध्ये अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे आणि आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
दुसरं झाड जे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात केळीचं झाड भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे म्हटले जाते. गुरुवारी केळीच्या विशेष पूजा केल्याने या दोन्ही देवतांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येतात त्यांनी रोज केळीच्या झाडाची सेवाही करायची आहे. त्याचबरोबर ह्या झाडाची पूजा केल्याने आपलेली जी रखडलेली कामं आहेत, अडकलेली जी कामं आहेत त्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची सुद्धा पूजाही करायची. जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, त्याचबरोबर आरतीचं ताट घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला झाडाजवळ दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, जल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला त्या झाडाभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर आपला उजवा हात केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. पुढचं झाडाची जी सेवा तुम्हाला करायची ते म्हणजे पिंपळ वृक्षाची. पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. पिंपळ वृक्षाच्या झाडामध्ये मुळापासून पानापर्यंत 33 कोटी देवतांचा वास असतो, म्हणून या झाडाची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या झाडाला जल अर्पण केल्याने रोग आणि दुःख नाहीसे होतात. तसेच शनिदोष आणि पितृदोष दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाजवळ जाताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. सर्वप्रथम झाडाजवळ गेल्यावर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा. आपल्याला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तुम्ही फुलाचं आसन द्या किंवा हळदीचं आसन द्या. दिवा प्रज्वलित केल्यानंतर झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर आपण जे जल घेऊन गेले ते जलसुद्धा आपल्याला एक धारेने अर्पण करायचं. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाची 11 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात लावून स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. ही इच्छा बोलल्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. पुढचं झाड म्हणजे बेलाचं. हिंदू धर्मात बेलपत्र वनस्पती एक आश्वक आणि दैवी वृक्ष मानले जाते, जे विशेषतः भगवान शिवाला अर्पण केले जाते.
बेलपत्र हे त्रिफळाचे पान आहे, जे भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू या तीन डोळ्यांना सूचक करते. हे तीन डोळे किंवा शक्ती, निर्णय क्षमता, कृती आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहे. आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि ह्या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव सांभाळतात आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी बेलाच्या झाडाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्याला बेलाच्या झाडाजवळ जाताना एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि हळद कुंकू घेऊन जायचं. सर्वप्रथम झाडाजवळ गेल्यावर आपल्याला झाडाजवळ शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा लावायचा आहे आणि त्यानंतर झाडाला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जे जल घेऊन गेले ते जलसुद्धा आपल्याला एक धारेने अर्पण करायचं. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला बेलवृक्षाला 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर आपला उजवा हात झाडाला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. ही इच्छा व्यक्त केल्यामुळे साक्षात महादेवांच्या कृपेने आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्याकडे शमीचं झाड असेल तर त्या झाडाची सुद्धा तुम्हाला आवर्जून पूजाही करायची आहे. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला तुळशीच्या झाडासारखे पवित्र आणि पूजनीय मानले जाते. शमीची पानच नाही तर लाकूड आणि मुळांनाही खूपच धार्मिक महत्त्व आहे. जिथे शमीची पानं महादेवांना, गणपती बाप्पांना आणि शनिदेवाला अर्पण केली जाते. ही पानं अर्पण केल्याने त्याचे आपल्याला विशेष फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला शमीच्या झाडाला सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा, हळद कुंकू अर्पण करायचा आहे, झाडाभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि शमीच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही या 5 झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला स्पर्श केला तरीसुद्धा तुमच्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होणार किंवा तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून पाचही 5 झाडांची पूजाही तुम्हाला करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.